चिपळूण शहरामध्ये असलेला गोवळकोट किल्ला उर्फ गोविंदगड आपण आज बघणार आहोत आणि या किल्ल्यासंदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत.
किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या माता करंजेश्वरी मंदिराच्या जवळून येणारा रस्ता समोर दिसत आहे. साडेतीनशे पायऱ्या चढून आल्यावर आपण ह्या किल्ल्यावरती पोचतो. तसेच समोरून फोर व्हीलर, टू व्हीलर देखील किल्ल्याच्या वरपर्यंत येणारा रस्ता देखील आहे. आणि हे किल्ल्याचं प्रवेशद्वार आहे आणि आता आपण पूर्ण किल्ला बघायला सुरुवात करूया. तटबंदी बऱ्यापैकी मजबूत स्थितीत आहे. या किल्ल्याची पायथ्यापासून उंची साठ मीटर इतकी आहे आणि हा किल्ला दोन एकर क्षेत्रफळावर पसरला आहे. दक्षिणेकडील या बुरुजावरती एक भगव्या रंगाचा ध्वज तसेच दोन तोफा आपल्याला बघायला मिळतील. तोफा खूप चांगल्या स्थितीमध्ये आहेत आणि समोरच आपल्याला चिपळूण शहर देखील या बुरुजावरून दिसते. सुंदर असे चिपळूण शहर आणि डोंगररांगा आपल्याला दिसत आहेत. आपण किल्ल्यामध्ये प्रवेश केला हा पूर्व दिशेकडील दरवाजातून प्रवेश केला आहे. तसेच किल्ल्याचा मुख्य दरवाजा हा उत्तर दिशेला आहे. सोळाशे साठ साली शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून त्याचे नाव गोविंदगड असे ठेवले. पावसाळ्यामध्ये हा संपूर्ण परिसर हिरवागार आणि खूप सुंदर दिसतो. किल्ल्याच्या दक्षिण भागामध्ये माता रेडजाई देवीचे एक मंदिर आहे. माता रेडजाई देवीचं आपण दर्शन घेऊया. चोवीस तीन दोन हजार सहा रोजी मंदिर नूतनीकरणाचे काम पूर्ण होऊन पुनः प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. रेडजाई मातेच्या मंदिराच्या जवळच अजून एक तोफ आपल्याला बघायला मिळेल. तसेच इकडून देखील चिपळूण शहर आपण बघू शकतो. तटबंदी पण खूप मजबूत स्थितीमध्ये आहे. संभाजी महाराजांच्या नंतर इसवी सन सोळाशे एकोणनव्वदमध्ये गोवळकोट किल्ला सिद्दीच्या ताब्यात गेला. वीस मार्च सतराशे छत्तीस रोजी पिलाजी जाधव, चिमाजी अप्पा यांच्या नेतृत्वाखाली मराठा सैन्य व सिद्दी यांची लढाई झाली. यावेळी तहात गोवळकोट सिद्दीने आपल्या ताब्यात ठेवला. पुढे सतराशे पंचेचाळीस नंतर तुळाजी आंग्रे यांनी या किल्ल्याचा ताबा घेतला. वाशिष्ठी नदीवर असलेला एक सुंदर असा पूल आपल्याला किल्ल्यावरून दिसत आहे. किल्ल्याच्या तीन बा तिन्ही बाजूला वाशिष्ठी नदीचा प्रवाह आणि आजूबाजूचा सुंदर परिसर आपल्याला बघायला मिळेल. पावसाळ्यात जर तुम्ही या ठिकाणी आलात तर आजूबाजूचा हिरवागार आणि सुंदर परिसर खूपच सुंदर आणि छान दिसेल. आदिलशाही काळामध्ये अरबी समुद्राकडून येणाऱ्या व्यापारी मार्गांवर अंकुश ठेवण्यासाठी हा किल्ला बांधला गेला असावा. वशिष्ठी नदीच्या खाडीच्या मुखावर अंजनवेलचा गोपाळगड तसेच खाडीच्या आतील बाजूस चिपळूण या ठिकाणी गोवळकोट उर्फ गोविंदगड असे किल्ले बांधले गेले आहेत.
याच परिसरात उत्तरेकडील मुख्य प्रवेशद्वार आपल्याला बघायला मिळेल. आत्ता ढासळलेल्या स्थितीत आहे, परंतु मुख्य प्रवेशद्वार हे उत्तरेकडीलच आहे. त्याच परिसरामध्ये बांधकाम करण्यासाठी जुन्या काळी वापरण्यात येणारा चुन्याचा घाणा आपल्याला बघायला मिळेल. चुना मळण्याचा घाणा किती मोठा असू शकतो या आपल्या दगडी अवशेषांवरून आपल्याला बघायला मिळेल. या किल्ल्याचे वैशिष्ट्य म्हणजे भक्कम तटबंदी आहे, तसेच नऊ बुरुज आहेत. गडावर राहणाऱ्या लोकांसाठी पाण्याची सोय म्हणून एक उतरत्या पायऱ्यांचे असे एक ठिकाण आहे, ते पाण्याचे टाके आहे. आणि या दगडा घडीव दगडांमध्ये बांधलेले खूप सुंदर असे पाण्याचे टाके आहे. त्याच्यामध्ये आत्ता पाणी काहीच नाही आहे. ह्या किल्ल्याचे गुगल मॅप लोकेशन लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. अठराशे बासष्ट साली किल्ल्यावर बावीस तोफा असल्याची नोंद इंग्रजांच्या कागदपत्रामध्ये सापडते. या तोफा किल्ल्याच्या मध्यभागी एका दगडी चौथऱ्यावरती मांडून ठेवल्या आहेत. चिपळूण शहराच्या खूपच जवळ असलेला, चिपळूण शहरापासून फक्त तीन किलोमीटर असलेला हा भव्य आणि प्राचीन असा किल्ला प्रत्येकाने एकदा नक्कीच बघायला हवा. सदरचा माझा गोवळकोट उर्फ गोविंदगड हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye.